नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तयार करणार आहे एकदम खमंग आणि खुसखुशीत असा कांद्याचा पराठा. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला पराठ्यासाठी लागणारे पीठ मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी गव्हाचे पीठ स्वच्छ चाळून घेतले आहे. त्यामध्ये चवीपुरते मीठ घालून छान मिक्स करून घेतले आहे. आता आपल्याला यामध्ये थोडेसे कच्चे तेल घालून घ्यायचं आहे. एक छोटी पळी तेल मी इथे घातले आहे आणि हे तेलही छान पिठाला चोळून घेऊया. मीठ आणि तेल छान गव्हाच्या पिठाला चोळून घेतल्यानंतर आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण चपातीसाठी कसे पीठ तयार करून घेतो ना, तसेच अगदी हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर हे पीठ तयार करताना यामध्ये एकदम जास्त पाणी घालायचे नाही, नाहीतर पिठाचा गोळा सैलसर होतो आणि पराठे फुटतात. हे पहा, इथे मी अगदी घट्ट असा हा गोळा तयार करून घेतला आहे. तर छान मळून घेऊया. एक 5 ते 10 मिनटं आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता मस्त पिठाचा गोळा तयार झाला आहे. आता आपल्याला वरून थोडेसे तेल लावून घेऊया. तेल लावूनही गोळा 5 मिनटं असाच मळून घ्यायचा आहे, म्हणजे आपले पराठे एकदम छान होतील. आता हा गोळा बाजूला ठेवूया आणि 5 ते 10 मिनटं मुरवून घेऊया. पराठ्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. इथे मी एका बाउलमध्ये 2 मोठे चमचे लाल मिरची पावडर घेतली आहे, 1 चमचा हळदी पावडर, अख्खे जिरे घेतले आहेत. तुम्ही याऐवजी जिरे पूडही घेऊ शकता. आमचूर पावडर, चवीपुरते मीठ, हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया. आमचूर पावडर टाकल्यामुळे पराठे एकदम चटपटीत असे तयार होतात. इथे आपला मसालाही तयार झाला आहे. तर इथे मी एकदम बारीक असे 2 ते 3 कांदे उभे कट करून घेतले आहेत. आपल्याला कांदा एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. यामध्ये मिरचीचे तुकडे घालून घेऊया. ऑप्शनल आहे मिरची घालणे हे. आणि भरपूर अशी फ्रेश कोथिंबीर घालून घेऊया. हे जिन्नस सर्व मिक्स करून घेऊया. कांद्यामध्ये मीठ घालायचे नाही, कारण मिठामुळे कांद्याला पाणी सुटते आणि आपले पराठे फुटतात. आणि कांदाही जास्त मोठा कट केला तर पराठे फुटू शकतात, त्यामुळे एकदम पातळ असा कांदा कट करून घ्यायचा आहे. चला तर मग आपण पराठे तयार करायला घेऊया. आता इथे मी छोटा गोळा तयार करून घेतला आहे, तो कोरड्या पिठामध्ये डीप करून घेऊया आणि त्याची छोटी चपाती लाटून घेऊया. पहा, आपली कणिक ही छान मुरली आहे.
आता आपल्याला यावरती कांदा घालून घ्यायचा आहे. 2 ते 3 चमचे मोठे घालून घ्यायचा कांदा. कांदा पराठा आहे त्यामुळे जास्त कांदा घालायचा आहे. आता वरून तयार करून घेतलेला मसाला घालून घ्यायचा आहे. मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. लहान मुले असतील तर अगदी थोडाच मसाला वापरायचा आहे आणि हा मसाला छान कांद्याला चोळून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व कांद्याला मसाल्याचे कोटिंग छान येईल. पराठा फुटू नये म्हणून वरून थोडेसे कोरडे पीठ भुरभुरून घेऊया आणि मोदक तयार करतो ना तसेच याचा आकार तयार करून घेऊया. हे पहा, इथे आपला हुंडाही छान तयार झाला आहे. तर त्याला गोल करून घेऊया आणि एक्स्ट्रा जे पीठ आहे ना ते तोडून बाजूला काढून घेऊया, म्हणजे पराठा जास्त जाड होणार नाही. मस्त. आता हा गोळा कोरड्या पिठामध्ये डीप करून घेतला आहे आणि सर्वात प्रथम हातानेच हा गोळा प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा आहे ना तो सर्व काटापर्यंत पसरून जाईल आणि आपला पराठा फुटणार नाही. आता लाटण्याने अलगद असा हा पराठा लाटून घेऊया. जास्त असा भार द्यायचा नाही त्याला, अलगद हाताने लाटून घ्यायचा आहे. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. हे पहा, इथे मी पराठा लाटून घेतला आहे आणि तुम्ही पाहू शकता कांदाही काटापर्यंत पसरला आहे, अजिबात पराठा फुटला नाही. आपला इथे पराठा लाटून तयार आहे. एकीकडे मी तवा गरम होण्यासाठी ठेवला होता, त्यामध्ये तूप घालून घेतले आहे. तुम्ही बटर किंवा तेलही वापरू शकता. त्यामध्ये पराठा टाकून घेऊया आणि 2 मिनटं खालच्या साईडने छान पराठा शेकून घेऊया. पण 2 मिनटं झालेले आहेत, पराठा उलटून पाहूया. मस्त कलर आला आहे. आता वरच्याही साईडने तूप लावून घेऊया. आणि खालच्या साईडने छान भाजून घेऊया. पण मस्त. तर दोन्ही साईडने तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि एकदम खरपूस लाल रंग येईपर्यंत हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या पराठ्याला कलरही खूप छान येऊ लागला आहे आणि एकदम खरपूस असा हा पराठा तयार झाला आहे. तर तुम्ही हा पराठा सॉससोबत खाऊ शकता किंवा असाच खाऊ शकता. तुम्हाला जर माझी पराठा बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.